नमस्कार मित्रांनो, झी मराठीची लक्ष्मी निवास मालिका प्रसारणाच्या पहिल्या दिवसापासूनच प्रचंड चर्चेत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या मराठी वाहिनीवरील ही एकमेव मालिका तब्बल 1 तास प्रसारित केली जाते. या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. मात्र आता लवकरच यामध्ये एक नवीन ट्विस्ट येणार आहे. जयंत जान्हवीचं थाटामाटात लग्न झाल्यावर ते दळवी कुटुंबियांचा निरोप घेऊन आपल्या घरी जातात. जयंत एकटा राहत असल्याने त्याच्या घरी जान्हवीचं स्वागत करण्यासाठी कोणीच नसतं. त्यामुळे जयंत स्वतः औक्षण करून आपल्या पत्नीचा गृहप्रवेश करतो, असं मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. पहिल्या दिवसापासून सर्वांना समजून घेणारा, कायम दळवी कुटुंबियांना मदत करणारा अशी जयंतची भूमिका होती. मात्र लग्नानंतर पहिल्याच दिवशी जान्हवीला मोठा धक्का बसणार आहे. जान्हवी नवऱ्यासाठी दूध घेऊन खोलीत येते. यावेळी तिच्या साडीवर अचानक झुरळ चढतं. या झुरळाला पाहून ती जोरात किंचाळते. जान्हवी घाबरल्याचं पाहून जयंत काहीसा विचलित होतो आणि झुरळाला पाहून माझ्या जान्हवीला त्रास झाला, आता शिक्षा होणारच असं म्हणतो. यानंतर जयंत ते झुरळ मारून त्याला दुधात टाकून ते दूध पितो. हे सगळं पाहून जान्हवी प्रचंड बिथरते. लग्नानंतर पहिल्याच दिवशी जयंतमधील ही मानसिक वृत्ती पाहून ती घाबरून जाते. 4 आणि 5 फेब्रुवारीला हा भाग प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.